नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्लोक दादू चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे मार्गशीर्षचा पहिला गुरुवार. तर पहिल्या गुरुवारी तुम्ही तुमच्या घरामध्ये जर पैशाच्या अडचणी येत असतील किंवा पैसे टिकून राहत नसतील, ह्या ज्या पैशाच्या अडचणी म्हणा किंवा तुमचा एखादा मुलगा किंवा मुलगी नोकरीसाठी प्रयत्न करते पण पाहिजे तशी नोकरी मिळत नाही, जी पण काही इच्छा आहे ती पूर्ण होत नाही, त्यासाठी मग काय करायचं आहे आपल्याला हिरव्या वेलचीचा प्रभावी उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला पहिल्या गुरुवारी जर करणं शक्य नाही झालं तर तुम्ही जोपर्यंत मार्गशीर्ष गुरुवार संपत नाही तोपर्यंत मग तुम्ही हा उपाय कोणत्याही गुरुवारी करू शकता. ज्यावेळेस तुम्ही पूजा मांडाल त्यावेळेस मग हा उपाय करायचा आहे. आता काही भागांमध्ये सकाळी पूजा मांडली जाते तर काही भागांमध्ये संध्याकाळी म्हणजे 5 नंतर 4 नंतर पूजा मांडली जाते. तर तुमच्या इकडं ज्यावेळेस पूजा मांडली जाते त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. शक्यतो तुम्ही सकाळी जरी पूजा मांडली तरी हा उपाय मग संध्याकाळीच करायचा आहे. ज्यावेळेस आरती वगैरे होईल, देव म्हणजे पूजा वगैरे मांडून होईल त्यावेळेस मग हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर मग काय करायचं आहे आपल्याला, ज्यावेळेस तुम्ही पूजा वगैरे मांडली आहे तर त्या पूजेमध्ये मग काय करायचं आहे की हिरव्या रंगाच्या 5 वेलची घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे, म्हणजेच की पूजेमध्ये वापरता येईल असं वस्त्र घ्यायचं आहे, म्हणजे जे त्याची आपल्याला पोटली वगैरे बनवता येईल असं वस्त्र आपल्याला घ्यायचं आहे. आणि मग काय करायचं आहे त्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडली आहे, माता लक्ष्मीची मूर्ती म्हणा किंवा फोटो म्हणा किंवा कलश स्थापन जिथे असेल त्या ठिकाणी मग हिरव्या रंगाच्या ज्या वेलची घेतल्या आहेत तुम्ही 5, त्या मग आपल्याला एखाद्या वाटीत घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही एखादं वस्त्र घेतलं आहे त्या वस्त्रावरती ठेवायचे आहे. त्या अगोदर मग आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तो दिवा कसा प्रज्वलित करायचा आहे, एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे आणि त्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि थोड्याशा अखंड अक्षदा मग त्यावरती टाकायच्या आहेत. आणि मग जे लाल वस्त्र म्हणजे तुम्ही दिवा प्रज्वलित करणार आहात मग त्यावरती मग आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा आपल्याला तुपाचा लावायचा आहे. आता पूजेमध्ये तुम्ही अगोदरच दिवा लावला असेल तरी पण हा तुपाचा दिवा आपल्याला म्हणजे जे पण काय आपण सेवा म्हणजे फळ वगैरे मिळण्यासाठी आपण जे पण उपाय करतो त्याची प्रचिती म्हणून मग आपल्याला हा तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि मग ज्या तुम्ही हिरव्या रंगाच्या वेलची घेतल्या आहेत त्या वेलची मग त्या हिरव्या रंगाच्या कापडावरती म्हणा किंवा लाल रंगाचा जरी कापड घेतला तुम्ही तरी चालेल, त्यावरती मग तुम्हाला त्या हिरव्या रंगाच्या वेलची ठेवायच्या आहेत, 5 घ्यायच्या आहेत.
आणि जो तुम्ही दिवा प्रज्वलित केला आहे तर त्या दिव्यामध्ये फुलं असलेले एक लवंग टाकायचे आहे आणि 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. आता फुल असलेली लवंग का टाकायची आहे की माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय लवंग आहे आणि भीमसेनी कापूर हा माता लक्ष्मीला जास्त आवडतो, त्यामुळे मग आजच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे, दिव्यामध्ये टाकायचा आहे. आणि मग त्यानंतर नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करतं भीमसेनी कापूर आणि लवंग पण नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करतं, त्यामुळे मग आपल्याला ह्या ज्या 2 वस्तू आहेत दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि जे आपण लवंग म्हणजे वेलची घेतल्या आहेत 5 हिरव्या रंगाच्या, ते वेलची मग काय करायचं आहे, जे कापड घेतलं आहे त्या कापडावरती 5 रंगाच्या वेलची घ्यायच्या आहेत आणि त्या आपल्या उजव्या हातात मग आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि मग त्यानंतर महालक्ष्मी अष्टक आपल्याला 11 वेळा म्हणायचं आहे. जर तुम्हाला आता महालक्ष्मी अष्टक म्हणणं शक्य झालं नसेल तर त्यावेळेस तुम्ही मग मोबाईलवर पण लावू शकता. यामुळे काय होईल की घरात इतरांना पण सगळ्यांना पण ऐकायला भेटेल आणि म्हणजेच की तुमच्या तोंडून पण म्हणून होईल. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा मग माता लक्ष्मीला सांगायची आहे. आता तुमच्या घरात म्हणा भांडण तंटे होत असतील किंवा मुलांचे आजारपण वगैरे असेल किंवा एखादी व्यक्ती सतत आजारी आहे, जे पण काय असेल ते माता लक्ष्मीला सांगायचं आहे. किंवा तुमच्या घरात एखादा व्यक्ती व्यवसाय करतो, पाहिजे तसं यश मिळत नाही किंवा नोकरीमध्ये पाहिजे तशी प्रगती होत नाही, जे पण काही इच्छा असेल ती इच्छा माता लक्ष्मीला सांगायची आहे. आणि त्यानंतर जी वेलची आहे त्या वेलचीची आपल्याला पोटली बनवायची आहे. आणि मग जेव्हा आपण ती पोटली मग दिवसभर त्या दिवशी म्हणजेच की सकाळी उपाय केला तर सकाळी आणि संध्याकाळी केला तर संध्याकाळी, म्हणजे रात्रभर ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी जोपर्यंत आपण पूजा उचलत नाही तोपर्यंत मग ती पोटली माता लक्ष्मी म्हणजेच की पूजेमध्येच ठेवायची आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे आपल्याला, तेव्हापासून ज्यावेळेस तुम्ही मग घरातून एखादं नवीन म्हणजेच की एखादं चांगलं कामासाठी जात असाल बाहेर, आता एखाद्या तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं विवाहासाठी तुम्ही जात असाल तर त्यावेळेस मग काय करायचं आहे की जात असताना त्यातली एक वेलची काढायची आहे आणि मग काय करायचे आहे, मग ती वेलची आपल्याला खायची आहे. आता मुलासाठी जर जात असाल तर मग मुलाला खायला द्यायची आहे. आणि तुम्ही स्वतः तुमच्या कोणत्या तरी एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल तर त्यावेळेस मग तुम्ही स्वतः खायची आहे. तर मग हा उपाय कोण कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील महिला करू शकतात. महिलांना जर मासिक धर्म असेल पहिल्या गुरुवारी तर मग हा उपाय करता येणार नाही, त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस पुढचा गुरुवारी येईल त्यावेळेस हा उपाय करू शकता. महिलांना जर नसेल जमत तर तुमच्या घरी मोठ्या मुली वगैरे असतील तर मुलींनी पण हा उपाय केला तरी चालेल, किंवा विवाहासाठी पण हा मुली हा उपाय करू शकतात, किंवा आपल्या शिक्षणासाठी पण मुली मग हा उपाय करू शकतात. आणि जर मुलींना किंवा महिलांना जरी नसेल जमलं तर घरातील मग पुरुष वगैरे हा उपाय करू शकतात. म्हणजेच की जर महिलांना नसेल जमत तर, आणि जर तुमच्या घरात जर सुतक वगैरे असेल तर मग हा उपाय तुम्हाला पहिल्या गुरुवारी कोणालाच जमणार नाही, त्यावेळेस तुम्ही पुढच्या गुरुवारी मग हा उपाय करायचा आहे. मग त्याचप्रमाणे काय करायचं आहे आपल्याला विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. आणि मग जोपर्यंत मार्गशीर्षचा महिना संपत नाही तोपर्यंत मग काय करायचं आहे, आता तुमच्या घरी जर गोकर्णीचं फूल वगैरे म्हणजे झाड वगैरे नसेल तर मग मार्गशीर्ष महिना संपण्या अगोदर काय करायचं आहे, गोकर्णीचं झाड आणून लावायचं आहे. गोकर्णीचं झाड माता लक्ष्मीला म्हणजेच की फूल सगळ्यात जास्त प्रिय आहे. ज्या घरी गोकर्णीचं झाड असतं त्या घरात माता लक्ष्मीची कृपा कायम राहते असे म्हटले जाते. त्यामुळे मग गोकर्णीचं झाड तुम्ही जोपर्यंत हा महिना संपत नाही तोपर्यंत मग आवर्जून हे झाड तुम्ही घरी लावू शकता. जर तुमच्या घरी जरी झाड नसेल तरी पण मग काय करायचं आहे की गोकर्णीचं फूल मग मार्गशीर्ष महिना संपण्या अगोदर एका तरी गुरुवारी मग गोकर्णीच्या फुलाचा मग आपल्याला फूल घेऊन यायचं आहे आणि माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. तर यामुळे काय होते की माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असल्यामुळे फुलाचा जरी तुम्ही उपाय केलात तर मग आपल्या घरात पैशाच्या अडचणी निर्माण होत नाही. आणि गोकर्णीचं फूल घरामध्ये जाळल्यामुळे म्हणजेच काय होतं की माता लक्ष्मीला त्याचा सुगंध सगळ्यात जास्त प्रिय असतो आणि यामुळे मग आपल्या घरात पैशाच्या अडचणी निर्माण होत नाहीत, घरातील नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते. आणि मग संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तो दिवा तिळाचा किंवा तुपाचा लावायचा आहे आणि उंबरठ्यावरती दिवा लावायचा आहे. आणि दिवा लावत असताना त्या दिव्यामध्ये 5 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि मग फुल असलेली एक लवंग टाकायची आहे. तर यामुळे काय होते की उंबरठ्यावरती लावल्यामुळं माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते आणि घरातील नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते आणि आपल्याला कधीच पैशाच्या अडचणी निर्माण होत नाही. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघू शकता, यामुळे आपल्या घरातील अडचणी दूर होण्यास मदत होते. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर परत एका अशा छान छान व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.